पृथ्वी एवढा घडू लागे यावा, मा गगना भरू जावे अनाठाया. आस्ती नास्ती दोन्ही एकेची पदी, आकाशाची भरोवरी घटे केवी की जे रैया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवातया. आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन, तुका म्हणे अळी जीवे नुरेची वेगळी. देवाचं होऊन राहता आलं पाहिजे महाराज. त्यासाठी देवाचं स्वरूप, देवाची उदारता, देवाची व्यापकता कळायला पाहिजे. कारण चमत्काराशिवाय नमस्कारही नाही महाराज. कानी जे पेरिले डोळा ते उगवले, व्यापकी भरिले तोची हरी. साधू संत पुराण ग्रंथाचं श्रवण करून भगवंत स्वरूपाची जाणण्याची इच्छा उत्पन्न होणं ही अध्यात्माच्या सुरुवातीची पहिली पायरी आहे महाराज. आध्यात्मिकदृष्ट्या विचार केला असता त्या परमात्म्याला जाणण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण ईश्वर तत्वच एक असं आहे की ते नश्वर नाही. बाकी जे जे दृष्टीला दिसत आहे ते ते सर्व नश्वर आहे महाराज. उपजे ते नाशे, नाशिले पुनरपी दिशे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. हे झालं अध्यात्माचं. अहो, प्रपंचाचा गाडाही त्याच्या कृपेशिवाय चालत नाही महाराज. त्याच्या स्वरूपाची ओळख झाली की जीवदशा संपून मुक्तानंद प्राप्त व्हायला सुरुवात होते. एकदा का त्याच्या नामाचा ध्यास लागला की जीव आणि शिव यात फरकच उरत नाही महाराज. नाम मात्र मुखाने नाही तर ते मनाने घ्यायला पाहिजे. शरीर प्रपंचाकरता सोडून द्यायचं, परमार्थामध्ये मन लावायचं आहे. आणि मन जेव्हा नामस्मरण करतं, अर्थात प्रत्येक श्वासागणिक जेव्हा भगवंताचं नाव त्या श्वासाबरोबर जोडलं जातं, त्यावेळेस जीवदशा संपायला उशीर लागत नाही. मग गोविंद ते काया, भेद नाही देवतया. देवतत्वाशी, ईश्वर तत्वाशीच जीव एकरूप होऊन जातो, परंतु त्याच्या नामाचा छंद मनाला लागायला पाहिजे. कारण मन लवकर त्या मार्गाला जात नाही.
मनाची धाव ही विषयाकडे आहे. विषयाकडे इंद्रिय आकर्षित होतात, मनही इंद्रियामागं धावत जातं. इंद्रिय सैल झालं की मन भरकटत जातं, परमार्थामध्ये ते लागत नाही महाराज लवकर. म्हणून म्हणे मना एक करी जाईन मी पंढरी, उभा विटेवरी तो पाहीन सावळा. मग सांगशी ते काम करीन, जरी जपशी हे नाम, नित्य वाचे राम हरी कृष्ण गोविंद. हा छंद मनाला लागायला पाहिजे महाराज. बस विषयच नारायण होऊन जावा, देवाला अंगीकार करावा लागतो. स्वप्नी, सुषुप्ती, जागृती सर्व अवस्थांमध्ये जेव्हा आम्ही भगवंताशीच नातं जोडतो, त्याच्या सान्निध्यात राहतो, त्याचाच ध्यास जेव्हा जीवाच्या ठिकाणी लागतो त्यावेळेस भगवंतालाही प्रगट व्हावं लागतं, जीवाचा अंगीकार करावा लागतो. आणि एकदा अंगीकार केला, अंगीकार ज्याचा केला नारायणी, निंदती ही त्याने वंद्य केली. भूतकाळामध्ये पुन्हा पाहण्याच्या भानगडीत देव पडत नाही. हा सर्वस्वी आता माझा झाला, माझ्या ठिकाणी झाला, आता याचा योगक्षेम इतकंच काय, परमार्थाचाही गाडा आता मीच चालवणार भगवंत सांगतात. आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग, श्रीमद भगवद्गीता अध्याय 6 श्लोक 14 यावर भाष्य करताना माऊली 279 क्रमांकाच्या म्हणतात, तया अनाहृताचे नी मेघे आकाश दुमदुमे लागे, तव ब्रह्मस्थानीचे वेगे सहज फिरे. अर्थात त्या अनाहत नादरूपी मेघाच्या गर्जनेनं हृदयाकाश दुमदुमायला लागतं. एकदा मन अंतर्मुख झालं की शरीर ईश्वरमय होऊन जातं, ईश्वर तत्वाशी जीव जोडला जातो आणि विशिष्ट आसनस्थ झाल्यामुळं जीव जसं नाकाच्या समोर दृष्टी स्थिर केली की चित्ताची एकाग्रता होते, या सर्व उपायांना शरीरसुद्धा हृदयाबरोबर निर्मळ होऊन जातं महाराज. आणि अशा या निर्मळ झालेल्या शरीरामध्ये, हृदयामध्ये भगवंत येऊन राहतात.
तेव्हा जीव शिवाशी एकरूप होऊन जातो. शरीर नाशिवंत आहे याची खात्री पटून शरीराविषयी जीव अनासक्त होतो आणि परमात्म्याच्या ठिकाणी एकरूप होऊन जातो, ईश्वर तत्वातच समाविष्ट होऊन जातो. ब्रह्मस्थानीची खिडकी त्याकरता सहजच उघडते. ती खिडकी उघडली की जीव जीव न राहता शिवच बनून जातो. अहम ब्रह्मास्मी ही अनुभूती त्याच्या ठिकाणी येते. म्हणून माऊली वर्णन करतात, तया अनाहताचे मेघे आकाश दुमदुमू लागे, तव ब्रह्मस्थानीचे वेगे सहज फिरे आ फिडे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.